नमस्कार, सेंटर स्पॉटच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, माजी पंतप्रधान manmohan singh यांचं निधन झालं आणि त्यानंतर बरेच आपण बघितलं असेल, मीडियामध्ये असेल, वर्तमानपत्रातून असेल, बरेच लेखच्या लेख आले. पण त्या मीडियाचा आपण बाजूला ठेवूया. सोशल मीडियावरती आपल्या समविचारी, हिंदुत्वनिष्ठ, राष्ट्रभक्त अशा विचाराच्या लोकांनी सुद्धा मरणांतानी वैराणी वगैरे वगैरे प्रकारचे पोस्ट टाकले आणि मनमोहन सिंगांना श्रद्धांजली वाहिली. आता मरणांतानी वैराणी म्हणायची खरं तर काही गरजच नाही, कारण काही वैराचंच असं काही नव्हतंच. आपलं काही पर्सनल दुश्मनी नाही आहे त्यांच्याशी. इथं वैचारिक मतभेद आहेत, बरोबर, 100% वैचारिक मतभेद असलेला व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं निधन झालंय, पण ते काही वैर नाही आहे. वैर असण्याचा काही संबंधच नाही आणि पर्सनल दुश्मनी तर बिलकुल नाही आहे. तर त्यामुळे मरणांतनी वैराणी वगैरेचा नियम इथे लागूच शकत नाही. असो, परंतु ते सगळे पोस्ट्स जाऊ दे. मग एक पोस्ट अशी आलेली होती की 26 तारीख होती त्यांच्या जन्मदिनाची, मग त्यांचा मृत्यूसुद्धा 26लाच झाला आणि 26/11 सुद्धा मुंबईचं दहशतवादी हल्ला तोही 26 तारखेला झाला. तर ही एक कोणतीही फार व्हायरल झालेली पोस्ट होती आणि त्या पोस्टचा समाचार घेताना आमचे एक समविचारी आहेत, हिंदुत्वनिष्ठ आहेत, आणि त्यांनी असं लिहिलं की कोणाला काय म्हणायचं ते म्हणो, पण ही एक अशी व्यक्ती आहे जी एकादशीच्या दिवशी निधन पावली आणि एकादशीच्या दिवशी निधन पावली याचा अर्थ ती व्यक्ती महान आहे आणि त्यांच्या देशसेवेला सलामच करायला पाहिजे वगैरे वगैरे. आता इथे दोन फॅक्टर्स आहेत. त्या देशसेवेच्या संदर्भात मी बोलणारच आहे की manmohan सिंगांनी नेमकी काय देशसेवा केली, हाच तर आपला खरा प्रश्न आहे या आत्ताच्या व्हिडिओचा. पण तत्पूर्वी एकादशीचा आणि मनमोहन सिंगांचा काय संबंध आहे हा प्रश्न इथे विचारला पाहिजे की ज्या माणसानी पंतप्रधानपदी बसलेलं असताना जाहीर वक्तव्य केलेलं होतं की या देशाच्या साधनसंपत्तीवरती अल्पसंख्याकांचा पहिला अधिकार आहे, असे शब्द जी व्यक्ती उच्चारते त्या व्यक्तीला एकादशी लाभेलच कशी? भले एकादशीच्या दिवशी त्यांचं निधन झालेलं असलं तरी तो कावळा फांदीवर बसायला आणि फांदी तुटायला, योगायोगाचा भाग होता तो फक्त. त्याच्यामुळे एकादशीशी संबंध यांच्याशी जोडणं म्हणजे तो बादरायण संबंध आहे, पहिला भाग. दुसरा मुद्दा असा की यांनी नेमकी काय देशसेवा केली हो मनमोहन सिंगांनी, तर तपासलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी, भाऊ तोरसेकरांनी जे म्हणलं ते अगदी 100% खरं आहे की सर्वसामान्य व्यक्ती जेव्हा मरण पावते, निधन पावते, तेव्हा त्यानंतर त्यांनी केलेली कृत्य चांगली असतील वाईट असतील ती उगाळत बसायची काही गरज नसते. सर्वसामान्य माणसं आहेत, मनुष्य म्हणल्यानंतर चुका या होणारच असं म्हणून ते सगळं सोडून द्यायचं असतं.
परंतु ज्यावेळेला तुम्ही देशाचं नेतृत्व करत असता, देशाची ध्येय धोरणं, देशाची उद्दिष्ट, देशातल्या वेगवेगळ्या निर्णयांना अंगीकृत करणं असेल, ते निर्णय लागू करणं असेल, त्यांची अंमलबजावणी करणं असेल, थोडक्यात देशाची धुरा वाहणं ही जबाबदारी ज्यांच्यावरती असते त्यांना मात्र त्या तागडीत तोलून चालत नाही. अशी व्यक्ती गेल्यानंतर सुद्धा त्या व्यक्तीने नेमक्या काय चुका केल्या होत्या, काय चांगल्या गोष्टी केल्या होत्या, याचं सिंहावलोकन करावं लागतं, याचं मूल्यमापन केलं जातं. And which is quite natural. कारण काय आहे ना, विषय राष्ट्रहिताचा असतो, पर्सनल हेवेदावे, पर्सनल दुश्मनीचा नसतो. राष्ट्रहिताच्या दृष्टीने पोषक असं कार्य त्या व्यक्तीच्याकडून जर झालेलं असेल तर त्याचं माप त्याच्या पदरात टाकलंच पाहिजे, त्याचं श्रेय त्या व्यक्तीला गेलंच पाहिजे 100%. परंतु जर राष्ट्रहिताच्या विरुद्ध अशी जर काही कृत्य त्या व्यक्तीच्याकडून जर झालेली असतील तर उगाचच्या उगाचच देशसेवेची लेबल चिकटवण्याची काहीही गरज नाहीये. जे त्यांनी केलंच नाही त्याचे बिल्ले त्यांना कशाला द्यायचेत, हो की नाही? जी गोष्ट त्यांनी केली त्याचं माप त्यांच्या पदरात टाकलं पाहिजे. जर देशसेवेसारखं महान काहीतरी त्यांनी केलेलं नसेलच तर उगीचच्या उगीचच महत्व, महानता का द्यायची, हा माझा प्रश्न आहे. आता तुम्हाला वाटेल हे काय असं का बोलतायत, हे तर मोठे अर्थऋषी आणि काय अर्थतज्ञ वगैरे. अरे असाल तुम्ही अर्थतज्ञ, तुम्ही महान अर्थतज्ञ असाल, तुम्ही परदेशातून शिकून आलेले असाल, तुम्ही अजून काय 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 मोठी मोठी पदं भूषवलेली असतील, पण एकदा का पंतप्रधानपदी बसल्यानंतर त्या 2 टर्म्स ज्या होत्या, 10 वर्षाचा तुमचा कार्यकाळ, त्यामध्ये तुम्ही काय दिवे लावले ह्याच्याच वरती सगळं मूल्यमापन होणार आहे आणि आपण तेवढ्याच पुरतं बोलणार आहोत. भाऊंच्या व्हिडिओमध्ये तो भाग फार थोडा आला होता. त्यांची सुरुवातीची कारकीर्द, अर्थमंत्री म्हणूनचं त्यांचं कार्य आणि कशा पद्धतीने गांधी नेहरू घराणं आणि त्यातही sonia gandhi आणि rahul gandhi यांच्या हातचे ते बाहुले कसे बनलेले होते ह्या गोष्टींची चर्चा प्रचंड आली. मी ते सोडून बाकीचं बोलणार आहे. म्हणजे जसं की manmohan सिंगांचा अध्यादेश कसा rahul गांधींनी प्रेस कॉन्फरन्समध्ये टाराटारा फाडून टाकला होता वगैरे सगळं डिटेल भाऊंनी बोललेलं आहे. ते सोडूनचे मुद्दे मला सांगायचे की जे उजव्या विचाराचे आणि राष्ट्रभक्त असे जे आमचे समविचारी लोक आहेत त्यांना अचानक जो manmohan singh यांच्या निधनामुळे जो कढ दाटून आलेला आहे आणि अचानक मरणांत आणि वैराणीचा जो उमाळा फुटलेला आहे, तर अशा या समस्त मंद, निरागस आणि भोळसटांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येतोय मी तुमच्यापुढे. मरणांत आणि वैराणी वगैरे हे सगळं सर्वसामान्य माणसांच्यासाठी ठीक असतं, पण मी मघाशी म्हणालो त्या पद्धतीने जेव्हा राज्यकर्ते तुम्ही असता, सत्ताधीश असता, त्यावेळेला मात्र तुमचं मूल्यमापन हे तुम्ही राष्ट्रहिताचे निर्णय घेतले की राष्ट्रहिताच्या विरुद्ध जाणारे निर्णय घेतले किंवा ती अंमलबजावणी चुकली का, तुम्ही नेमकं काय केलं यानुसार ते जोखलं जातं. तर ह्या माणसाने म्हणजे manmohan सिंगांनी आयुष्यभर फक्त गांधी नेहरू घराण्याची सेवा केलेली आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणखीन आता महत्वाचा मुद्दा म्हणजे manmohan सिंगांनी शर्म अल शेख या ठिकाणी भारताची मान शर्मेनं खाली घातली होती. म्हणजे काय झालं होतं तर शर्म अल शेख नावाचं जे ठिकाण आहे अरबी पश्चिम आशियामध्ये, तिथे पाकिस्तानच्या सोबत भारताचे बायलॅटरल टॉक्स होत होते. त्या तिथे भारताचं नेतृत्व, भारताचं प्रतिनिधित्व माजी पंतप्रधान manmohan singh करत होते. तिथे बायलॅटरल टॉक्स जे काही झाले ते झाले. त्याच्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये येऊन manmohan singh यांनी जे जॉईंट स्टेटमेंट जे दिलं ते असं होतं की दोन्ही देश म्हणजे bharat आणि पाकिस्तान हे एकमेकांच्या देशांमध्ये कुठल्याही दहशतवादी कारवाया किंवा त्या त्या देशाच्या विरुद्धच्या कारवायांना खतपाणी घालणार नाही. याचा अर्थ काय झाला म्हणजे bharat जे इतके वर्ष म्हणत होता की पाकिस्तान हा भारतामध्ये दहशतवादी कारवायांना खतपाणी घालतो असं जगभर bharat सांगायचा, मात्र त्या शर्म अल शेख या ठिकाणी जे जॉईंट स्टेटमेंट भारताने दिलं, manmohan सिंगांनी जे दिलं, त्याच्यामुळे अप्रत्यक्षपणे भारताने हे मान्य केलं की दोन्ही देश एकमेकाच्या भूमीमध्ये दहशतवादाला खतपाणी घालणार नाही. याचा अर्थ काय होतो की bharat सुद्धा पाकिस्तानच्या अंतर्गत पाकिस्तानच्या भूमीवर दहशतवादाला, पाकिस्तानच्या विरुद्ध खतपाणी घालत होता, असा अर्थ त्याच्यातून ध्वनित होतो. आणि झालं तेच नेमकं की manmohan सिंगांनी हे बोलचटपणे अशा पद्धतीचं कृत्य केलं होतं का, manmohan सिंगांनी असं चुकून त्यांच्याकडून काही बोललं गेलं होतं का, की मुद्दामून हेतुपुरस्सरपणे हे सगळं त्यांनी बोललेलं होतं किंवा त्यांच्याकडून म्हणवून घेतलेलं होतं का, कळायला मार्ग नाही. परंतु शर्म अल शेखला manmohan सिंगांच्याकडून हे वाक्य गेलं, ताबडतोब पाकिस्ताननी या वाक्याचं भांडवल केलं, पाकिस्तानी माध्यमांनी जगभर डंका पिटला की बघा भारताने मान्य केलं, भारताच्या पंतप्रधानांनी सुद्धा मान्य केलं की इतकी वर्ष bharat बलुचिस्तान आणि POK मध्ये दहशतवादी कारवायांना खतपाणी घालत होता. आता ज्या वेळेला तुम्ही सत्ताधीश असता, तुम्ही खरंच बलुचिस्तान आणि POK मध्ये कृत्य करत होतात किंवा नव्हतात, that doesn't matter. As a सत्ताधीश तुम्ही कधी ते मान्य करायचं नसतं. समजा जरी खरोखरच करत असाल तर तुम्ही खरोखरच कधीही मान्य करायचं नसतं ऑफिशियली. पण manmohan सिंगांनी ते इनडायरेक्टली ऑफिशियली मान्य करून टाकलं आणि त्यामुळे शर्म अल शेख इथे भारताच्या राजनयाचा म्हणजे डिप्लॉमसीचा पराभव झालेला होता. भारताची मान शर्मेनं खाली गेली शर्मल शेखला आणि याला पूर्णपणे जबाबदार manmohan singh होते. दुसरी गोष्ट की आणि याच्यात आणखीन एक गोष्ट असते मित्रांनो, भारताच्या राष्ट्रहिताच्या जपणुकीच्यासाठी सुद्धा तुम्ही बायलॅटरल टॉक्समध्ये असेल किंवा प्रेस कॉन्फरन्समध्ये असेल, या गोष्टी बोलायच्या नसतात. का? एकतर राष्ट्रहिताच्या जपणुकीच्यासाठी. दुसरी गोष्ट, ज्या क्षणी तुम्ही पद घेतलेलं असतं, अहो पंतप्रधान पद आणि पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळातल्या मंत्री राज्यमंत्रीच फक्त नाही, तर देशात वेगवेगळी जी राज्य असतात त्या राज्यांचं मुख्यमंत्री पद मिळवताना, उपमुख्यमंत्री पद घेताना आणि त्यांच्या मंत्रिमंडळातली जी इतर मंत्रिपदं असतात ती घेताना पद आणि गोपनीयतेची शपथ असते मित्रांनो, विसरू नका. त्याला नुसतं पदाची शपथ नसते, शपथ ग्रहण नसतं नुसतं ते, तर पद आणि गोपनीयतेची शपथ असते. तर जेव्हा तुम्ही पंतप्रधान पद हँडल करताय, भूषवताय, त्यावेळेला त्या गोपनीयतेच्या शपथेचं काय झालं? त्या पदासोबत गोपनीयता सुद्धा येते आणि राष्ट्र म्हणून कित्येक गोपनीय गोष्टी असतात ज्या जपायलाच लागतात, इव्हन आफ्टर रिटायरमेंट. काही राष्ट्रहिताशी निगडीत ज्या गोष्टी असतात गोपनीयतेच्या, त्या जपाव्याच लागतात. परंतु तुम्ही शर्मल शेख सारख्या एका अन्य देशामध्ये जाऊन, दुसऱ्या भूमीमध्ये जाऊन तुम्ही त्या गोपनीयतेच्या शपथेला हरताळ फासलात manmohan सिंगजी. आणि अशी व्यक्ती, या व्यक्तींनी देशसेवा केली म्हणायचं, उलट देशसेवेला नख लावले, राष्ट्रहिताला नख लावलेलं आहे, देशसेवा कसली आली? त्या पलीकडे जाऊन आपल्याला माहिती आहे मित्रांनो, 26/11 मुंबई, ज्या मुंबईला म्हटलं जातं देशाची अर्थराजधानी म्हटलं जातं, 2 नंबरचं, दिल्लीच्या नेक्स्ट जर कुठल्या शहराला महत्व असेल या देशामध्ये तर ते मुंबईला आहे असं म्हटलं जातं. अशा त्या मुंबईवरती जेव्हा पाकिस्तानच्या 10 दहशतवाद्यांनी हल्ला केला, आपल्याला माहिती आहे की हल्ला करणारे पाकिस्तानचे ते सर्वसामान्य दहशतवादी असतील कसाबसारखे, पण त्यांच्या मागे काही मोठे मोठे मास्टर माइंड होते, दहशतवादी मास्टर माइंड होते, जे आजही पाकिस्तानामध्ये लपून आहेत. आणि मात्र आपल्या संरक्षण दलातले जे माजी लष्करी अधिकारी वगैरे जे आहेत त्यांनी असं म्हटलंय, असा दावा केलेला आहे की फक्त पाकिस्तानातलीच ही बडी धेंड, पाकिस्तानातलेच हे दहशतवादी एवढेच फक्त या मास्टर माइंडमध्ये नसून याची कल्पना भारतातल्या काही उच्चपदस्थांना सुद्धा होती. मग ते प्रशासनातले असतील किंवा त्यावेळच्या गव्हर्नमेंटमध्ये पण असू शकतील. त्यावेळेला सरकार होतं manmohan singh यांचं, तर त्या सरकारमध्ये कदाचित उच्चपदस्थ असलेले लोक आणि प्रशासनातले काही वरिष्ठ नेतृत्व, प्रशासनातले काही वरिष्ठ लोक, काही कदाचित सनदी अधिकारी वगैरे असतील त्यामध्ये.
हे असे लोक सुद्धा यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे इन्व्हॉल्व्ड होते असं म्हणतात. खरं खोटं आपल्याला माहिती नाही, असो. पण मुद्दा हा आहे, 26/11ची घटना तर घडली, त्यानंतर म्हणजे मुळात ती घटना तशी का घडू दिली? म्हणजे आता याच्यावरती काहींनी असा आक्षेप घेतला की अहो मग तसंच जर बोलायचं झालं तर मग मोदींनी उरी हल्ला का होऊ दिला आणि पुलवामा हल्ला का होऊ दिला आणि वाजपेयींनी संसदेवरती हल्ला का होऊ दिला? तर आपण तात्पुरतं गृहीत धरू की ते म्हणतात ते अगदी बरोबर आहे की का होऊ दिला हे म्हणणं चुकीचं आहे असं वाटेल. पण मित्रांनो, एक लक्षात घ्यायला पाहिजे की मोदींनी उरी आणि पुलवामा हे हल्ले त्यांच्या काळामध्ये घडले, मान्य आहे, पण कित्येक होऊ शकणारे मोठे मोठे हल्ले ते त्यांनी होण्याआधीच बंद म्हणजे निरस्त करून टाकले होते. हे किती जणांना माहिती आहे? मित्रांनो, मुंबईचा हल्ला जो होता तो फक्त एकमात्र नव्हता, असे कितीतरी हल्ले झाले होते भारतभरामध्ये manmohan सिंगांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत. पुण्यात हल्ला झालेला होता जर्मन बेकरीमध्ये. आणि भारतातली म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी जेव्हा अटॅक्स होतात ना तेव्हा कन्सर्न असतो. दिल्लीमध्ये अटॅक झाला, पुण्यात, मुंबईत अटॅक झाला, देशभरातल्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये हल्ला झाला, हैदराबादेत झाला. त्यावेळेला आपण समजू शकतो की कारण ती एक नंबरची शहरं होती ती सगळी. पण मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हल्ले झाले त्यावेळेला पुणे हे काही अगदी आत्ताच्या एवढं फार पुढच्या कुठल्या कुठे पुढे गेलेलं नव्हतं. पण पॉइंट असा की कुठलं शहर रिकामं ठेवलंच नव्हतं, बघावं तिकडे दहशतवाद्यांचे हल्ले चाललेले असायचे. अशा पार्श्वभूमीवरती हे म्हणावं लागतं की हा हल्ला कसा होऊ दिला. बर, असं तात्पुरतं गृहीत धरून चालू की ठीक आहे, तो हल्ला रोखण्यात ते कमी पडले, आणि अगदी धरून चालू की उरी आणि पुलवामा सुद्धा रोखण्यामध्ये मोदीजी कमी पडले. पण त्यानंतर मोदीजींनी काय केलं तिथे फरक पडतो. manmohan सिंगांनी काय केलं आणि मोदीजींनी काय केलं. मोदीजींनी उरी झाल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक करून दाखवला, पाकिस्तानामध्ये घुसके मार दिया, एकेका दहशतवाद्याला चुन चुन के मार दिया. पुलवामा हल्ला झाला, त्यानंतर एअर स्ट्राईक केला होता, बालाकोट एअर स्ट्राईक, आत घुसून जैश ए मोहम्मदच्या दहशतवादी तळाला उद्ध्वस्त करून टाकलं, बेचिराख करून टाकलं. यापैकी कुठली कृती केली हो manmohan सिंगांनी? 26/11 घटना घडली, त्यानंतर भारतीय लष्करी अधिकाऱ्यांनी, भारतीय सैन्य दलांनी एका मीटिंगमध्ये असं म्हणतात की manmohan singh सरकारच्या पुढे प्रस्ताव ठेवलेला होता, खुली छूट द्या, पाकिस्तानचं कंबरडं मोडू म्हणून. त्यासाठी त्यांनी काही प्लॅन्स ठेवले होते, plan A, plan B, plan C, वेगवेगळे प्लॅन्स ठेवलेले होते. manmohan सिंगांनी फक्त इच्छाशक्ती दाखवायला हवी होती, येस फोर्सेस, आम्ही तुम्हाला ग्रीन सिग्नल देतो, काय वाटेल ते करा, आम्ही आहोत, we will handle all the political situation, all the political repercussions, international लेवलला जे काही रिपरकशन्स, जे काही परिणाम होतील ते आम्ही फेस करू ॲज अ नेशन.
एवढा एक ग्रीन सिग्नल त्यांनी द्यायला हवा होता. तुम्ही करा, कारवाई करा, धडक कारवाई करा, पाकिस्तानला याद राहील आणि इथून पुढे पाकिस्ताननी कधीही असली करण्याची जुर्रत करता कामा नये, अशा स्वरूपाची कारवाई जी काही योग्य वाटेल ती करा. अशा पद्धतीने एक मर्यादित स्वरूपाचं एक फ्रीडम हे द्यायला हवं होतं manmohan singh सरकारने. हे काम manmohan singh सरकारने काही केलं नाही. नुसतं वेट अँड वॉच, ना प्लॅन ए, ना प्लॅन बी, ना प्लॅन सी, नथिंग. एक छोटीशी कारवाई सुद्धा नाही केली. मी मान्य करतो narendra मोदींनी काय अगदी युद्ध नाही केलं, पाकिस्तानचा एखादा तुकडा, जमिनीचा तुकडा बळकावून घेतला वगैरे असलं काही केलं नाही, मी मान्य करतो. पण पाकिस्तानला याद राहील एवढा एक ट्रेलर मात्र दाखवला सर्जिकल स्ट्राईकचा, तसाच दुसराही ट्रेलर दाखवला एअर स्ट्राईकचा. त्यानंतर पाकिस्तानची हिंमत झाली नाही एवढ्या लार्ज स्केलचा हल्ला करण्याची. मित्रांनो, हे करावं लागतं, चुणूक दाखवून द्यायला लागते. तशी चुणूक manmohan सिंगांनी दाखवून दिली नाही. इवन अभिनंदन जेव्हा आपला पायलट पाकिस्ताननी पकडून ठेवला होता, असं म्हणतात की आपण मिसाईल्स रोखलेले होते आणि 24 तासाचं अल्टिमेटम दिलेलं होतं. आणि त्यावेळेला असं म्हणतात की तो इम्रान खान आणि त्याचे जे परराष्ट्र मंत्री होते, पॅन्ट ओली झाली होती त्यांची, धाबं दणाणलं होतं त्यांचं की बाप रे, भारताने आता मिसाईल्स आपल्या दिशेने रोखून ठेवलेले आहेत आणि एक एक तास एक एक तास उलटत चाललेला आहे. बऱ्या बोलाने अभिनंदनला त्यांनी भारताच्या हवाली करून टाकलं. एक गट्स दाखवून दिले narendra modi सरकारने. यापैकी manmohan singh सरकारने काय केलं, हाच तर खरा प्रश्न आहे. इथेच फरक पडतो. यालाच म्हणतात की देशसेवा केली का केली नाही, का राष्ट्रहिताला नख लावलं. मित्रांनो, कसं आहे ना की <clears throat> याच्याही पुढे जाऊन आपल्याला तर सगळ्यांनाच माहिती आहे की manmohan singh सरकार हे काही आदर्श सरकार नव्हतं, तर आदर्श घोटाळा करणारं सरकार होतं. कोलगेट, 2G spectrum असे वेगवेगळे घोटाळ्यांनी कॉमनवेल्थ सारख्या गेम्समध्ये सुद्धा घोटाळे करणारे असं हे घोटाळ्यांनी बरबटलेलं सरकार होतं. या सरकारनी आपल्याला गरजेची होती, वायुदलाला विमानं खरेदी गरजेची होती, ती विमानं घेऊ दिली नाहीत. गरज होती आपल्या, म्हणजे थोडक्यात आपल्या संरक्षणाशी तडजोड केली, आपल्या राष्ट्रहिताशी कॉम्प्रोमाइज केलं. असं हे घोटाळ्यांनी बरबटलेलं सरकार, manmohan singh सरकार, यांना देशसेवा केली म्हणायचं. जर एवढे मोठे घोटाळे होत होते तर ॲज अ पंतप्रधान तुमचा काय वचक होता? तुमच्या नाकाखाली सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या, राजरोसपणे सगळे मंत्री हे घोटाळ्यात लिप्त होते. मग तुम्ही महान कसं समजायचं? मग तुम्ही अर्थऋषी कसं समजायचं? कसली देशसेवा केली तुम्ही जर तुम्ही कंट्रोलच नाही करू शकत आहात तर? इतकंच नाही तर काय आहे ना, खालपासून वरपर्यंत सगळं जर का काय त्या टर्माईट जर लागलेलं असेल, वाळवी लागलेली असेल तर काय बोलणार? खुद्द manmohan सिंगांची मुलगीच त्या डीप स्टेटचा जो तो जॉर्ज सोरोस आहे त्याच्या संघटनेत एका पदावरती आहे, कामाला आहे. जॉर्ज सोरोसच्याकडे नोकरीला आहे manmohan सिंगची मुलगी.
अशा या manmohan सिंगांच्याकडून काहीतरी देशसेवा घडली हे कशाच्या आधारावर आपण बोलू शकणार? जसं अंतू बर्वांचं ते एक वाक्य आहे ना की यांच्या महानतेला आम्ही आमच्याकडच्या कुठल्या फुटपट्टीवरती मोजायचं, तर तसं manmohan सिंगांची देशसेवा आम्ही कुठल्या मोजपट्टीवरती मोजायची, आमच्या खातेबुकात कुठे नोंद करायची त्याची देशसेवेची, एक उदाहरण दाखवून द्यावं. तर कसं आहे ना की सोनेरी वरखाखाली सडलेलं अन्न असतं ना, कधी कधी दिसायला खूप झकपक असतं सगळं, आतून सगळं घाण. तसं आहे की सभ्यपणाच्या मुखवट्या आड लपलेला हा एक भेसूर चेहरा दिसतो. जसं आपण त्या 10 वर्षाची कारकीर्द सुद्धा नुसती फोकस जेव्हा करतो, त्याच्या खोलात शिरतो ना आपण, त्यावेळेला आपल्याला सभ्यपणाच्या बुरख्या आड लपलेला अत्यंत भेसूर चेहरा फक्त तेवढा दिसतो. त्याच्यामुळे खरोखरच राष्ट्रहिताचा विचार डोळ्यापुढे ठेवला तर manmohan सिंगांच्याकडून काही राष्ट्रसेवा घडली, देशसेवा घडली असं बिलकुल वाटत नाही. आणि त्यामुळे तुम्ही वाटेल ते म्हणा, पण manmohan singh सरकार, manmohan singh हे खूप मोठे देशसेवक होते वगैरे मी मान्य करणार नाही. अगदी प्रज्ञा अत्रेंच्या भाषेत बोलायला गेलं तर 10,000% मी सांगीन की manmohan सिंगांच्याकडून देशसेवा घडली नाही, नाही, नाही. मित्रांनो, लवकरच भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.